पण त्यापेक्षा स्वतःच्या मनाने रसाहार करा आणि देवाने दिलेलं औषध घ्या, कच्चा आहार, उपवास करायचा. आपल्या ऋषीमुनींनी पण आपल्याला 14 दिवस खाल्लं आपण, 15व्या दिवशी एकादशी केली. एकादशीला सांगितलं फलाहार करा, आपण त्याचा फराळ केला. एकादशी दुप्पट खाशी. काय काय नाही खात आपण, भगर, साबुदाणे, आणखीन काय काय बटाट्याचे याचे साबुदाण्याचे वडे आणि पोटभर खातो. वास्तविक पाहता त्या दिवशी फलाहार करायचा, कारण फळं 2 तासात पचता, बाकीची उरलेली वेळ तुमची सफाई होईल, म्हणून तो दिवस ऋषी मुनींनी दिला. आणि त्या दिवशी आपण अजून जास्त खातो. मग आता तो उपवास आहे तो आपल्याला रोज करायचा, पण कमीत कमी 3 ते 6 तास करायचा. तुम्ही तुमच्या प्रकृतीला झेपल एवढा करा. मी सांगतो तर माझ्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही तुमची तुलना करू नका. आम्ही 3-3 4-4 दिवस निर्जला उपवास करून कुठलंही काम जे आहे आमचं थांबत नाही. तेवढी एनर्जी आम्ही या 10 वर्षात मिळवली आहे. तुम्ही लगेच ती सुरुवात करू नका. 3 तास उपवास करा, हळूहळू 4 तास करा. अरे पण कुठेतरी सुरुवात तर करा. इथं बसल्या बसल्या मुंबई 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 नाही येणार. रस्त्यात चालावं तर लागत, गाडीत बसावं तर लागत. आता तुम्ही ठरवा तुमचा स्पीड काय. कमीत